आपण उगाच जरांगीला डोक्यावर घेतो तो मराठ्यांचा लीडर नाहीच तो वाळू चोर भुजबळ आणि जरांगेनं पुन्हा डिवचलं मराठा आरक्षणाचा जी आर निघाल्यापासून मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत मनोज जरंगे पाटील यांनी विजय वडेट्टीवार आणि छगन भुजबळ यांच्यात गुप्त बैठक झाली असा दावा केला आहे त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज यांचा अभ्यास केली त्याचं शिक्षण काय थे। तो मराठ्यांचा लिडर नाही अशी टीका मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली आहे तर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषदेत मनोज जरांगे यांच्याबाबत प्रश्न विचारला असता ते म्हणाले की काय ते जरंगे जरांगे करता त्याचा अभ्यास किती त्याचं शिक्षण किती आपण ओघाचला डोक्यावर घेतो तो काही मराठ्यांचा लीडर नाही मराठ्यांचे लीडर यशवंतराव चव्हाण शरद पवार एकनाथ शिंदे पृथ्वीराज चव्हाण अजित पवार हे आहेत रोहित पवार आहेत त्यांनी महाराष्ट्रातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला हा त्या ठिकाणचे वाळू चोर दारूचे धंदे करणाऱ्यांचा नेता आहे तो महाराष्ट्राचा आणि मराठा समाजाचा नेता ने नाही असा हल्लाबोल छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केला आहे काय ते जरांगे जर काय तो त्याचा त्याचा अभ्यास किती त्याचं ज्ञान किती आता उघड टिवार आहेत ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना ते गपटूपू भेटायचं काय कारण आहे ते का पक्षाचे नेते आहेत विरोधी पक्ष नेते आहेत ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत कुणालाही भेटू शकतात त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे ठेवण्याचं काय कारण आहे आणि त्याच्या त्याच्याबरोबर संगणमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार हे कसं काय त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते बोलतात तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो आणि आता आपणही त्याला काय ना एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही तो काही मराठ्यांचा लिडर नाही मराठ्यांचे खूप लिडर आहेत मोठे मोठे सगळे म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लिडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत शरद पवार आहेत अजितदादा पवार आहेत एकनाथराव शिंदे आहेत त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत पृथ्वीराज चव्हाण आहेत असे अनेक कितीतरी निघतील नवीन नवीन पण आता निघालेले आहेत रोहित पवार सारखे नवीन ते अपकमिंग आहेत असे कितीतरी आहेत ना की ज्यांचा काहीतरी अभ्यास आहे परंतु या सगळ्यांनी सुद्धा किंवा या मराठा म्हणून असलेले जे नेते आहेत की जे मुख्यमंत्री राहिले किंवा नेते म्हणून राहिले आजही आहेत पण होते पण त्यांनी नेहमी महाराष्ट्रातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केले होतं आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना शाबासकी दिलेली आहे की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही हा विचार केलेला नाही कारण मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून त्याला घेता येत नाही हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आणि म्हणून त्यांना दिलं नाही आता हे अशी सगळी मंडळी आहेत ना हा लिडर कुठला आहे हा कसला नेता ह्या त्या ठिकाणचे काही वाळू चोर ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक का आहेत ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येईन तेवढ्यांचा तो लिडर आहे नेता आहे तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही त्याचा काही अभ्यासही नाही मी आता नावं घेतली नारायण राणे आहेत ना सगळ्या मोठे मंडळी त्यांचा का अभ्यास आहे काय याचा अभ्यास आहे मागे सांगितलं निवडणुकीला आम्ही उभा राहणार सगळीकडे हा सगळे गोळा केले सगळ्यांचे लोक त्या माझ्याकडे आणून द्या माझ्याकडे आणून द्या माझ्याकडे आणून पेपर्स काय झालं आणि शेवटलं सांगितलं नाही उभं राहणार